काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम आय डी सी परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाइट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा मी त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडं असलेल्या मालाबाबतची खात्री केली त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता एम डी असल्याचं आम्हाला समजलं त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवर आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे एम डी पदार्थ बनवण्याकांनी जे रॉ मटेरियल आहे रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अडवून आलं त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्रसा सामुग्रीद्वारे ते एम डी ट्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे त्याच्यात आणखीन पुढं काही धागे धोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील या झालेल्या कारवाईमध्ये एकूण चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे सर्व जप्त करण्यात आली ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदुऱ्या पोलिसांना मिळतील आणि ते पूर्ण पाण्यामुळे आम्ही घरून काढण्यामध्ये यशस्वी राहू या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं नामलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत धन्यवाद